तुमच्या तुमच्या गावात उदक कदाचित टेम्पररी येणं असतं पण प्रत्येकाच्या घरात नळ कनेक्शन दिला असतं सर माझं हे विचारपास आहे की लास्ट टाइम हा दोन महिने महिन्या पहिली कॉल केला की आमच्या गावात सुद्धाळे या गावात उदक ना म्हणून तर आणि व गाव हा तो वन सिक्स्टी अबाव घर आहे हे गावात आणि इवन सर किती हा पंचायतीन सुद्धा ही हर घर जल म्हणजे पण ती सर्टिफिकेट सुद्धा रिसिव्ह केली आहे बट अजून उदक पव एक गजाल असा की तुमच्या तुमच्या गावात उदक कदाचित टेम्पररी येनासतं पण प्रत्येकाच्या घरात नळ कनेक्शन दिला असं कडे कदाचित तू म्हणता त्या प्रमाणे हा परत एकदा करपाक लायता आणि तुका तुझ्या पंचायतीच्या थ्रू कॉन्टेक्ट करून हेजेर उत्तर दिवपाक लायत हा माझ्या डब्ल्यू डी वॉटर सप्लाय डिपार्टमेंटचा ई जो असा व सोमार ते मंगळार पर्यंत त्या पर्सनली उत्तर देतो किद्याक ना हजे एक्सप्लेनेशन हा तुझ्याकडल्यानं घेता असे सहसा ना की त्या गावात नळूत ना त्या गावात उदिकूच वचना असे गोयात एकूण ना घडे कदाचित म्हणजे दोन दिवसा खाती वचूक ना पाईपलाईन खरी ब्रेकडाऊन झाली हे हा समजू शकता ना म्हणना इट इज अ डे टू डे खुचे तरी रस्तो खंडा आसताना पाइपलाइन ब्रेकडाउन जी करपा खाती दोन दीस लागले ये हाँ मान्य करता हम म्हणना मनना विषयाचेर बट पूर्णता उदक येना जाऊँ शकना गोयंत